हॅलो हॅलो.
हॅलो.
हा रवी बोल.
तुम्ही युवराज मामाला फोन केला होता का?
हो हो
त्याचा मोबाईल स्विच ऑफ झाला.
हो, स्विच ऑफ होते, लकवा मारते मोबाईल म्हणा, ते सिस्टमच आहे त्याच्या मोबाईलची तशी करून, विषयच नाही.
हा हा.
चल ठीक आहे, तू फोन केला.
नाही नाही नाही, बोलत आहे ना, बोलत आहे.
हा
येऊन बदलेले आले ते
कशाला?
माझ्याकडे आले होते.
हो का?
बोला ना.
अच्छा, मी याच्यासाठी फोन केला की मला तालुकास्तरीय महिला मंडळचे कबड्डी सामने कार्यक्रम 11, 12, 13 3 दिवसाचे कार्यक्रम आहे, त्यासाठी तुमच्याकडून आर्थिक मदत मला सपोर्टची हवी.
हम्म हम्म.
म्हणून आता काय करता कसं करता ते मला माहित नाही, पण तुमच्याकडून 10,000चा अमाऊंट मला पाहिजे.
हा, मामासोबत बोलून घ्या.
अमाऊंटचं काही नाही का, अमाऊंट नाही.
हा
मी आता इकडं आलो, माझा मोबाईल मलाच समजला नाही.
हा तुले
चार्जर पाहिलं तर चार्जर याच्याकडं नाही माझ्या मोबाईलचा.
हा
माझा मोबाईल अमेरिकेचा ना, मोटोरोलाचा,
हा
त्याच्यामुळं नाही भेटला. बरं, कार्यक्रम कुठं घ्यायचा आहे?
गोंडपिपरीला
गोंडपिपरी कशाला घ्यायचे? गावचा कार्यक्रम गावात घेऊ.
गावचा मी 8 तारखेचा कार्यक्रम गावात घेत आहे महिला दिनाच्या निमित्तानं, ते आम्ही महिलाच नियोजन करत आहे.
हा हा
ठीक आहे, विठ्ठलवाड्याच्या कार्यक्रमाचं.
हा हा.
आणि तालुक्यातील ग्रामीण महिलाच्या बचत गटाच्या माध्यमातून कबड्डी सामने तालुक्यावर आहेत गोंडपिपरीला.
बर.
तर ते 3 दिवसाचा कार्यक्रम असल्यामुळे आता प्रत्येकाकडून मी मागत आहे आता सहकार्य.
हा, मी काय म्हणतो, मी 10,000 देऊ हा विषय नाही, 10,000 द्यायचा काही विषय नाही, पण अंदाजित खर्च किती आहे त्या कार्यक्रमाला?
हम्म हम्म. माझा खर्च अंदाजे 1 लाखाच्या वरून आहे.
तर मी काय म्हणतो की मग बाकीचे कुठून कुठून किती देतात? बाकीचे कोण कोण?
बाकीचे निकतवाडा घाट जरी लिलावही झाला असेल तरी पूर्ण घाटावरून मला आदेश आलाय सुभाष भाऊचा आणि अरुण भाऊचा, तुले जेवढं नियोजन करायचं आहे तेवढं, जेवढे घाट आहे तेवढ्यावर तू वसुली कर, बाकी नगरपंचायत देईल,
हा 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 हा
बाकी माझे पदाधिकारी देतील, बाकी कर्मचारी
हा हा. कर्मचारी कोणते?
सगळे चालेल तालुक्याचे त्याच्यामध्ये.
म्हणजे शिक्षक वगैरे सगळेच का?
नाही नाही, शिक्षकांना नाही हे करत आहे मी, मेन मेन अधिकारी पकडत आहे.
म्हणजे जसं झालं पोलीस स्टेशन राजगुरू साहेब,
हो हो
तहसिलदार साहेब,
हो, बीडीओ सगळे चालेल त्याच्यामध्ये, कृषी अधिकारी.
BDO.
हा,
हा, ठीक आहे.
मंडळ अधिकारी आले, कृषी अधिकारी आले, बीडीओ आले, त्याच्यामध्ये ऑल टोटल सगळेच अधिकारी आले मेन.
हा, तर मी काय म्हणतो, आम्ही 10,000 जमा करू, ठीक आहे.
हा,
तर आम्ही कोणाकोणाकडून जमा करू?
आता कोणाकडून कोणाच्या ट्रॅक्टरी चालत आहे, कोणाकडून काय होत आहे ते तुम्ही पहा, तुमची जबाबदारी आहे.
बरं, म्हणजे आमच्या जबाबदारीवर तो काम सोडले. ठीक आहे, आम्ही जमा करू, काही विषय नाही.
हम्म.
आणखी काही?
आम्ही 2-2 हजार काढतो आता
दोन दोन काढा का 500-500 काढा का किती काढा?
तर आता बंडू भाऊ तर आम्हाला ऐकत नाही. रवी मामानं माझी दोघांची ट्रॅक्टर चालू आहे.
बंडूभाऊ काऊन नाही येत आहे?
नाही ऐकत बाबा, आता काय सांगू आता.
काऊन?
आम्ही त्या कार्यक्रमात सामील आहो, हे आहो ते आहो म्हणते. आमची बाई जाते, सगळं जाते, माझी ट्रॅक्टर कुठे चालत आहे म्हणते.
हा.
बंडू भाऊ मला ऑर्डरच नाही म्हणते. तर बंडू भाऊ मला ऑर्डरच नाही.
मग ऑर्डर नाही म्हणजे तर गाड्या कशा चालते?
का की बा आता आमच्या पुढे तर गाडी नाही निघून दिसते त्याची कवास.
नाही दिसत आहे ना?
नाही.
तुमचा प्रश्न आता.
पाय बा, आम्ही रवी मामाने मी 2-2 हजार रुपये देतो.
हा.
रवी मामाने मी 2-2 हजार रुपये देतो, तो काही विषय नाही.
हा. दोघंच ना, बाकीचे?
आता बाकीचे कोण, आता आमच्यात कोणी मिसळून ना. आता तू गौरवची आता मदत चालते, तू गौरवले विचारून पाय. 6 झाले. बंडूभाऊच्या बाबतीत तर आम्ही काहीच म्हणू शकत नाही.
आता गौरवले विचारून पाहावं म्हणावं तर विठ्ठलवाड्याच्या गावाचं नियोजन गौऱ्याची माय करत आहे.
का करता?
विठ्ठलवाड्याच्या महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या नियोजनमध्ये ते आहेत. गौऱ्याची माय आहे, झाल्या आपल्या 2 शिक्षिका आहेत, बाकीच्या बाया आहेत, सगळ्याच आहेत महिला तिथं.
हा.
आता वर्गणीच्या याच्यामध्ये ते तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून मी तिच्या मी म्हणलं तालुक्याचं मला सांभाळायचं आहे, म्हणले मी एवढा वेळ देऊ शकत नाही गावामध्ये, तर त्या नियोजनाचं तुम्ही एक एक वार्ड तुम्ही हे करा म्हणून वार्ड नंबर 1 ची जबाबदारी गौऱ्याच्या माईवर दिली, वार्ड नंबर 2 ची जबाबदारी 2 बायावर दिली, वार्ड नंबर 3 ची जबाबदारी 2 बायावर दिली, 2-2 बाया डिवायडेड करून टाकली मी.
वार्ड नंबर 1 ची जिम्मेदारी म्हणजे गौरवची ऐकत.
हो.
वार्ड नंबर
आता कोणी देऊ का नको देऊ,
वार्ड नंबर 2,
3-3 हजार रुपये जमा करून, 3-4 हजार रुपये जमा करून देणे आहे म्हणजे देणे आहे.
वार्ड नंबर 2 ची जिम्मेदारी कोणाकडे आहे?
आमची सारिका आहे, बालाजीची बायको, पिदुरकर बाई आहे,
हा. कोणती पितुरकर बाई?
भावरा पिदुरकरची बायको.
हा हा,
300.
हा आहेत.
दोघी जणी. आणि 3 ची कोण, 2 बाया कोण?
2 बाया आहेत पुन्हा.
3च्या कोण ग?
पायल देवतडे आहे वार्ड नंबर 3 ची, सागर मडाई आहे, इमलाबाई आहे.
म्हणजे 3 झाल्या, दोनच म्हणते आणि 3.
हो नाही दोन म्हणजे आता कोणी एक जण घसरली आली तरी 2-3 आहेत ते ती.
हो.
आमची मामी कुठे गेले?
आता तुम्हाला माहित मामी.
म्हणजे एवढ्या लवकर विसरल्या की?
हा मीटिंगला आलीच नाही ते दोन्ही दिवस.
हा.
आता मी काय सांगू, विसरायचं काय ते ती. हा
तुम्ही काही विरोध केला असेल मामीचा,
मी का विरोध केलो?
मग तुम्ही मामीला काऊन नाही बोलावला?
बोलावली मी फोन करून, तुम्ही पार्ट्या ठेवता, त्याला बोलवता, थकून जातात त्याही, तर नाही येऊ शकत नाही.
आमच्या कायच्या पार्ट्या राहते?
कुर्तले पार्ट्या कोण ठेवला? जेवणाला कोण गेली? मामीले कोण बोलवला?
आता हे आता का उलट सीधं बोलू दहा तुम्ही.
कुर्तले पार्टी झाली की
ठेवा.
कुर्तले.
आता कुर्ताले तुम्ही स्वयंपाकाला नाही गेला का? तुझ्या युवराज मामाला विचार बरा, गेला का नाही का कुर्ताले?
हा,
स्वयंपाकाला गेलो तर तुझ्या सोबती राहते म्हणून तुला नाही बोलावलं.
हा
तुझी सोबत राहते म्हणून नाही बोलावलं.
हो असं.
कारण ते आमच्या मामी खपत नाही ना.
हम्म.
हा, म्हणून आता कसं सासूले बोलावणं, मग मेवणीले बोलावणं, सासूच्या पुढे मेवणीले काही म्हणणं शोभते का आम्हाला?
हा हा. हम्म.
म्हणून आम्ही सासूला नाही बोलावलं.
असं होतं ना. हो का? तर थकून आली होती, नाही आली मीटिंगले.
असं नको बोलायचे जावया समोर तरी.
का?
का घ्या आता तुम्हाला माहिती.
बरं ठीक आहे गे, सकाळी फोन करतो मी.
हा हा.
काय ते आम्ही रवी मामाचा माझा तर क्लिअर झाला, आता काही त्याचं टेन्शन घेऊ नको.
क्लिअर म्हणजे आता मला तिथं कोणाच्या गाड्या चालते का चालते हे काय मला माहित नाही. आता तू मेन पूर्वीचा टेंब्या ते होताच बसून रेतीवर, म्हणून मी तुला पकडतो. मी रव्याला फोन लावली का रव्या पैसे देवे म्हणून, कारण तो मेन नव्हताच बुडापासून तर शेंड्यावरच ऊस असते ती मेन.
मीच मेन की मी मांग पडलो.
मग कोण मेन? कसा मागं पडलास तू? मागं पडला असतास तर इतक्या याच्यामध्ये झाला असतास का? तूच सांग तुझ्या विचारानं. सगळे तुमचे रिलेशन तुटले होते, एकमेकाच्या नजरेत पाहू शकत नव्हते, कोणत्या नाही कोणत्या निमित्तानं कार्यक्रम घेऊन मी सगळ्यांचा जवळीक साधलो. तुझा असो का दर्शनाचा असो, आज तिनं तहसीलदाराजवळ बसण्याची तिची नव्हती का माझ्यासोबत चल, मी बाहेरगावी जरी राहिले तरी चार जणांना सोबत तू धरून जाशील ना, कामं करशील बाबा, ओळख राहू दे. हा सगळ्या माध्यमातून घेऊन घेऊन जाऊन जाऊन सगळ्याच बराबरच केली. आखरी मला तुम्ही बदनाम करणं सुरू केला.
नाही,
तू सांगत आहेस इकडं, तू सांगत आहेस तिकडं.
आम्ही हा धंदा नाही करत.
हा हा
लागेल तर तू साहेबाला विचार, कोण्या दिवशी जर आम्ही फोन केलो असेल की ह्या बाईनं आम्हाला त्रास दिला ना, असं असं झालं असं तसं म्हणून, तर आम्ही कवाय तयार आहोत, साहेबापुढे उभं होतो आम्ही.
हा हा हा.
झालं
नाही सांग ना, मी आजपर्यंत एवढं होत आहे, तुझ्या मनाला तू विचार कर, मी कोणत्या तरी गावातल्या माणसाचं वाईट पण केलो का? तू सांग, दाखव मला.
नाही ना, आम्ही कुठे म्हणता हो ना नाही.
तुला वारूच्या ट्रॅक्टर दिसते मग.
बाकीचे गावात दारू विकत
का?
तू त्या दिवशी माझ्या बरोबर
आहे.
हो ना, बाया आता दिवशी मीटिंग मध्ये घेतला ना आढावा, दारू बंद झाली पाहिजे, तर कोणतीच दारू आमची चालली नाही पाहिजे गावामध्ये, अशा बाया खुलेआम बोंबलत होत्या.
हा,
हा,
मग दारू कुठे बंद झाली?
हा आता दारू बंद होतेच ना, दारू बंद होईल नाही.
माझ्या बरोबर
हे महिला मेळाव्याचा कार्यक्रम झाला तर बाया दारूच्याच मागे लागणार
दारू बंद आम्हाला प्यायला भेटते बरं.
नाही, बाया दारूच्याच मागे लागणार आहे.
हा,
आता हे महिला मेळाव्याचा कार्यक्रम झाला ना आपला महिला मंडळचा 8 तारखेचा गावातला, तर आता
मी काय म्हणतो,
बरं.
बाया धुवून कोण दारूच्या मागे लागणार आहे?
मी का सांगत आहो, दारू बंद करायची गरज नाही. प्रत्येकाकडून हजार हजार रुपये घेऊन घे, सगळ्याला माग.
कोणतं कोणाकडून प्रत्येकाकडून हजार हजार रुपये घेऊ?
मी प्रत्येकाला सांगतो दारूवाल्याला हजार हजार रुपये द्या म्हणून.
कोणत्या?
जेवढे दारू विकते गावातले तेवढे.
ते मला माहित नाही कोण विकते ना काय विकते, तो धंदा धंदा करत नाही. बाया काय करते करून पेटते तर.
माहित नाही ट्रॅक्टर नसते ना.
ट्रॅक्टर कशा दिसते तुला?
मला वरून आधीच आला म्हणून मी फोन लावला ना. आजपर्यंत तुम्हाला पैसे मागितलो का? हशा मजाकमध्ये हे घेऊन द्या ना ते घेऊन द्या बे लावलो होतो मी.
हो बे म्हण ना तू आम्हाला बरं.
नाही म्हणत होतो का नाही सांग. तू रव्याला म्हणतोस मी रव्या मला हे पाहिजे बे ऑफिससाठी ते पाहिजे म्हणून मी ऑफिसला मागत होतो.
बरं माझ्याबरोबर तर कुस्तीच खेळत होतीस पहिल्यापासून बरं.
हा मग तुला आधीच म्हणलो का एक वर्षाच्या पहिले त्या बायनाला डिझेल भरणं आणतो धरून घे म्हणलो, पण तुला कधी अटकलं का मी रव्या मला पैसे पाहिजे का मग रव्या मला काही पाहिजे म्हणून?
बे म्हण. परवा दिवशी बोललो आपण, तू का म्हणली तुझ्या ट्रॅक्टर बद्दल रेतीबद्दल मला काही संपर्क नाही म्हणले.
मग हो
मग अजून ट्रॅक्टर यायचंच काल बोलतोस?
ट्रॅक्टर कुठे बोलत आहे का मला? तुमचंच घर आहे, तुमचंच चालत आहे तेच नाही ना.
आम्हाला बोलतो.
गोंडपिपरी तालुक्यामध्ये आज निकतवाडा असो का कुलता असो का इकडं धाब्या साईडकडला असो की जेवढे घाट आहे जरी शासनाच्या नियमानुसार लिलावाने गेले असतील तरी त्यांच्याकडून पैसे मागण्याचा मला आदेश आला आहे म्हणून मी सगळ्यांना फोन लावत आहोत.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
आदेश कोणाकडून आला का? आदेश कोण दिले?
कोण देते? आमदार देते.
ठीक. नाही आमदार साहेब असं नाही सांगत.
कोण नाही सांगत?
सांगले का साहेब?
हो.
बरं बरं ठीक आहे. मग आम्हाला या आदेशाचं पालन करण्यात आहे. तू तालुका अध्यक्ष आहे या नात्यानं.
मग कार्यक्रम मी घेत आहोत, मग आता पक्षाकडून पैसे नाही भेटल्यावर मग मला त्या पद्धतीत नियोजन करून मला घ्यावं लागेल का नाही?
हो.
आता बीजेपी वाल्या बाया करत आहेत नियोजन, पंचायत समितीचे कर्मचारी महिला करत आहेत. मग माझ्या तालुक्यामधून जर महिलांचा कार्यक्रम महिला दिनाचा मी कार्यक्रम घेईल ना तर माझा पक्ष डाऊन मध्ये नाही जाईल का?
बरोबर आहे. तालुका अध्यक्ष या नात्यानं तुला हे सगळे काम करावंच लागतं बरं.
हा मग
तहसीलदार साहेबांनी किती दिले मग?
आता जातील, आता नगराध्यक्ष जाईल, तहसीलदार साहेबाकडे मी जाईल, बाकी नगरसेविका जातील, बाकी महिला जातील.
हा हा. अंदाजे किती घ्यायचं ठरवलं साहेबाकडून?
साहेबाकडून 10,000.
बरं बरं बरोबर आहे. साहेबाकडून 10,000 ठीक आहे.
हम्म
आम्ही सगळे मिळून 10,000 असं ठरवलं.
हम्म हम्म
बरोबर ठीक आहे.
हम्म. मी काय खोटं बोलू? राजगुरू साहेबाकडून 10,000.
राजगुरू साहेब.
खोटं खोटं असेल तर तुम्ही विचारू शकता राजगुरू साहेबाले.
बर.
आमचं कसं नाव आहे
आणखी
मोठ्या लोक आहे बरं, आमचा केव्हा संपर्क आहे का?
नाही तुम्हाला खोटं वाटत हे आम्हाला संगी करत आहे खरं घे रे का बाई म्हणून तुम्हाला असं जर लागत असेल
हा.
हो, आमच्या बहिणीची जीत घेतली तरी चालते. घे
विचारू शकता बा, असं माझं म्हणणं आहे.
बरं.
तुम्हाला विचारू.
लपी चोरीची थोडे कामं करायचे आहेत आपल्याला.
आम्ही विचारायचं कोणाला आता?
नाही तुम्हाला खोटं वाटत असेल खरंच हो काय देत आहे ना काय म्हणून.
नाही, आम्ही विचारत नाही.
हम्म
ठीक आहे. उद्या नाही पण परवा तुझं काम करून देतो. उद्या आम्ही आता वसुली करून घेतो.
हम्म हम्म
हा, परवा करून देतो.
हम्म ठीक आहे,
हो, नाव आता आम्हाला तालुका काँग्रेस कमिटी महिला अध्यक्ष.
ठीक.